या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
जगप्रसिद्ध इटालियन फॅशन ब्रँड प्राडा कंपनीचे चार जणांचं तज्ज्ञ मंडळ कोल्हापुरात दाखल झालं असून आज बुधवारी त्यांनी सकाळी छत्रपती शिवाजी चौक परिसरातील चप्पल लाईनला खास भेट दिली. सकाळी दहा वाजता ही टीम चप्पल लाईनमध्ये पोहोचली आणि त्यांनी कोल्हापूर चप्पलांची पारंपरिक डिझाईन, हस्तकला, उत्पादन प्रक्रिया आणि विक्री याविषयी सखोल माहिती घेतली. कोल्हापुरी चप्पल हा महाराष्ट्राचा पारंपरिक ब्रँड असून हँडमेड आहे. देशातच नव्हे तर परदेशात देखील याला मोठी मागणी आहे. काही दिवसांपूर्वी प्राडा कंपनीनं आपल्या डिझाईनमध्ये कोल्हापुरी चपलेसारखा नमुना वापरल्याची चर्चा झाली होती. त्यानंतर कोल्हापुरातील चप्पल कारागिरांकडून नाराजी व्यक्त करण्यात आली होती. त्यानंतर प्राडानं पुढाकार घेत हा मुद्दा समजून घेण्यासाठी थेट कोल्हापुरात भेट देण्याचा निर्णय घेतला. चप्पल लाईनमधील विक्रेते, कारागीर, डिझायनर्स यांच्याशी प्राडा टीमनं थेट संवाद साधला. कोल्हापुरी चपलेची रचना, त्यामागील इतिहास, वापरलं जाणारं साहित्य आणि डिझाईनमध्ये होणारे बदल याविषयी त्यांना माहिती देण्यात आली. ही भेट केवळ औपचारिक नव्हती, तर भविष्यात कोल्हापुरी चपलेला आंतरराष्ट्रीय फॅशनमध्ये समावेशासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल मानलं जात आहे. स्थानिक व्यावसायिक आणि कारागिरांमध्ये देखील यामुळं उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय.